माहूरच्या रेणुका मातेनी यज्ञातनं प्रगट होऊन आपल्या भक्ताला माझी स्थापना कर असा आदेश दिला होता आणि पुण्यातील या मंदिरात मग देवीची स्थापना करण्यात आली होती. तर मित्रांनो, मी आलो आहे पुण्याच्या शक्तिपीठ यात्रेला आणि आज आपण आलो आहोत रेणुका मातेनी स्वतः स्थापन करून घेतलेले अत्यंत जागृत आणि पुण्यातील सर्वात पुरातन मंदिरापैकी एक असलेले रेणुका मातेचे ठाणे, रेणुका मातेचे स्थान म्हणजेच तेलफळा देवीच्या मंदिरात. रेणुका मातेला या मंदिरामध्ये तेलफळा या नावाने ओळखलं जातं, कारण रेणुका माता या मंदिरामध्ये तेलाचा प्रसाद स्वीकार करतात. ज्वारीच्या रव्याचे फळं आणि तेल देवीला प्रसाद म्हणून दाखवलं जातं. सोळाव्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये रेणुकानंदन नावाचे थोर देवीभक्त होऊन गेले. रेणुका मातेनी त्यांना सहस्त्रचंडी याग करण्याची आज्ञा केली आणि मग त्यांनी जेव्हा सहस्त्रचंडी याग केला तेव्हा पूर्णाहुतीच्या वेळी आई रेणुका प्रगट झाली, अर्धनारी नटेश्वर रूपात प्रगट झाली आणि त्याला आज्ञा केली की माझी स्थापना तू कर. आणि मग रेणुकानंदनाने आई रेणुकेची अष्टभुजा या रूपामध्ये पुण्यामध्ये स्थापना केली. इतकं हे प्राचीन असं मंदिर आहे आणि प्रत्यक्ष रेणुका मातेच्या आज्ञेने स्थापन झालेलं मंदिर आहे. या मंदिराची रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. आपण बघू शकतो ही दगडी कमान आपल्याला मंदिराच्या स्थापत्यशैलीबद्दल कल्पना देते. जेव्हा आपण आत डोकावतो, गाभाऱ्यात बघतो, तेव्हा आईची अतिशय जागृत, अतिशय तेजस्वी अशी संगमरवरी अष्टभुजाधारी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या मूर्तीच्या समोर उभा राहिल्या क्षणी आपल्याला या स्थानाचं महात्म्य, भगवतीचं तेज जाणवायला लागतं. इतकं हे अलौकिक असं स्थान आहे. देवी अष्टभुजा आहे आणि देवीच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि देवी सिंहासनावर आरूढ झालेली आहे. इतकं प्राचीन आणि जागृत आणि स्वयंभू स्थान असलेलं हे पुण्यातील देवी मंदिर आज अतिशय दुर्लक्षित आहे, हे खरंच दुर्दैव. पण प्रत्येक देवी भक्तांनी, प्रत्येक जगदंबेच्या भक्तांनी इथे येऊन देवीच्या चरणी नक्की नतमस्तक व्हायला पाहिजेत, कारण या क्षेत्राचं महात्म्य, या क्षेत्राचं दिव्यत्व अतिशय थोर आणि अतिशय महत्त्वपूर्ण असं आहे. तर मित्रांनो, या नवरात्रामध्ये सहपरिवार आई तेलफळा देवीच्या चरणी आपण नक्की नतमस्तक व्हा, या दुर्मिळ मंदिराचं दर्शन करा. आपल्याला नक्की माहूरगडाच्या रेणुका मातेचा आशीर्वाद मिळेल. जय जगदंब, जय भवानी. नमस्कार.